नमस्कार मंडळी, नमस्कार. तुमची सखी योगिनी ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आणि स्वागत आहे. मंडळी, आजची जी कविता आहे ही कविता कोणी लिहिली आहे ती मला माहिती नाही आहे, पण ही सर्व आपल्या मित्रांसाठी आहे आणि अतिशय सुंदर अशी कविता आहे. ती मी तुमच्यापुढे सादर करत आहे. तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, पण नक्की ही वाचा आणि ऐका. पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा. पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा. काय चाललंय मनात तुझ्या, भेटून फक्त बोलत जा. काय चाललंय मनात तुझ्या, भेटून फक्त बोलत जा. मोकळं सोड स्वतःला जरा, मोकळं सोड स्वतःला जरा, कधीतरी मोकळं होत जा, कधीतरी मोकळं होत जा. हलकं वाटेल तुझंच तुला, हलकं वाटेल तुझंच तुला, मन रिकामं करत जा. जुन्या आठवणी गप्पा गोष्टी आमच्यासुद्धा रमत जा. जुन्या आठवणी गप्पा गोष्टी आमच्यासुद्धा रमत जा. आलेच कधी वाईट विचार, आलेच कधी वाईट विचार, बिनधास्त फोन करत जा. काय आहे आयुष्यात अजून, काय आहे आयुष्यात अजून, निदान मनातले वाटत जा. पहा किती फरक पडतो, आनंद तेवढा लुटत जा. साठीच्या पलीकडले आपण, साठीच्या पलीकडले आपण, संपर्कात तेवढं राहत जा. काय हवं काय नको कोणाला तरी सांगत जा. मित्र असतात कशासाठी, मित्र असतात कशासाठी, मैत्री तेवढी जपत जा, मैत्री तेवढी जपत जा. आम्ही फक्त मस्त जगतो, आम्ही फक्त मस्त जगतो, तसाच मस्त जगत जा, तसाच मस्त जगत जा. पैसा नाही लागत त्याला, पैसा नाही लागत त्याला, मनातले मात्र सांगत जा, मनातले मात्र सांगत जा. पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा. पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा. नमस्कार.